ठाणे जिल्ह्यात कुपोषित बालकांची संख्या घटली. कुपोषणाचा टक्का कमी करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने समुपदेशन, प्रशिक्षण आणि प्रत्यक्ष आहार अशी त्रिसूत्री कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. यासाठी महिला व बालविकास विभागामार्फत विशेष प्रयत्न सुरू असून ग्रामीण भागातील कुपोषित बालकांची संख्या सप्टेंबर <clears throat> दोन हजार चोवीस रोजी अखेर तीव्र कुपोषित अठ्ठ्याऐंशी तर मध्यम कुपोषित एक हजार तेवीस होती, तर नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेर तीव्र कुपोषित बावीस तर मध्यम कुपोषित बासष्ट कुपोषित बालकांची संख्या कमी करण्यात यश आले आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाने समुपदेशन, प्रशिक्षण आणि प्रत्यक्ष आहार अशी त्रिसूत्री कार्यक्रम एक हजार सहाशे सत्तेचाळीस अंगणवाडीतील त्र्याऐंशी हजार चारशे सत्तावीस बालकांसाठी राबवण्यात येत आहे. तसेच दत्तक पालक योजना, पालक सभा घेऊन मुलांचा दिनक्रम, आहाराच्या वेळा, चविष्ट आणि तितकेच सकस अन्न बालकांना देण्यासाठी प्रशिक्षण देण्यात येत आहे. कुपोषित बालकांची संख्या कमी करण्याच्या उद्देशाने I I T मुंबईसारख्या नामांकित संस्थांचा देखील सहभाग घेण्यात आला असून बालकांची काळजी घेण्यासाठी व्हिडिओमार्फत तसेच पालकांना प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यात येत असल्याची माहिती जिल्हा कार्यक्रम अधिकारी संजय बागुल यांनी दिली आहे.
ते विशेषतः डोळखांब प्रकल्पात कुपोषणाचं प्रमाण जास्त आढळते. तर याच्यामागे अनेक कारणं आहेत, जसे की एकोणीस वर्षाखालील माता, दोन मुलांमधील जे अंतर असाय पाहिजे ते योग्य नाही, त्यानंतर दोनपेक्षा अधिक मुलं मुलं किंवा अपत्य असणे, महिलांमधील असलेले ॲनिमियाचे प्रमाण जास्त आहे, तसेच आपल्या गरोदर आणि स्तनदा माता आहेत त्यांना पुरेशी विश्रांती आणि झोप याची आवश्यकता आहे, पण ते भेटत नाही त्यांना. त्यानंतर रोजगारासाठी येथील जी लोकसंख्या आहे ती मायग्रेट झाल्यानंतर लहान बालकांना किंवा गरोदर स्तनदा मातांना अंगणवाडीच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता असते. आरोग्य आणि पोषण या संदर्भात ज्या अंधश्रद्धा आहेत हा पण एक त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. अंगणवाडीमधून जो आहार दिला जातो तो पूरक आहार दिला जातो, त्याच्या व्यतिरिक्त घरामध्ये मुलांचं पोषण होणे तितकीच जबाबदारीचं काम आहे. परंतु त्या संदर्भात पण काही आहाराच्या चुकीच्या सवयी कुटुंबामध्ये असतील तर त्याचाही कुपोषणावर परिणाम होतो.
आले तेव्हा मला वाळंतविडा, बॅग आणि पाळणा दिला. मला हे सर्व मिळाल्याबद्दल मी जिल्हा परिषदची आभारी आहे.
मग तो आता तिथं दूध, बटाटे, खिचडी, काय काय केळी, अंडी द्यायची ती. मग तो तिथं चांगला झाला, मग घरी आणला. मग घरी अंगणवाडीची बाई पण खिचडी द्यायची, अंडी, केळी, खिचडी पण द्यायची ती. मग तो खायचा. घरचा पण भाकर जेवायला जेवतो मस्त, आता मस्त झाला.
आर सीमध्ये देखील ॲडमिट करतो. पण ह्या तिन्ही ठिकाणी जर सुधारणा झाली नाही तर अशा मुलांची विशेष आरोग्य तपासणी करण्यात येते.
तसंच जिल्हा परिषद सेस, पंचायत समिती सेस यामधून कुपोषित मुलांसाठी पोषक वडी, गरोदर मातांसाठी बाळंतविडा, नवजात शिशूंसाठी पाळणा वाटप करण्यात येतो. दा ग्रामपंचायतीच्या दहा टक्के महिला व बालकल्याण निधीमधून कुपोषित मुलांसाठी अतिरिक्त आहार देण्यात येतो. यामध्ये मुलांना अंडी, चिक्की, त्याचबरोबर प्रोटीन पावडर देण्यात येते.
मुलांना आपल्याला कुश कुपोषण हटवण्यासाठी जो आम्ही काम करतोय, मुलांना अंगणवाडीत आहार, त्यांचं लसीकरण, स्वच्छता, आरोग्य तपासणी आणि घरी जाऊन गृहभेटी देऊन पालकांचा समुपदेशन करून त्यांच्याशी संवाद साधून मुलांना खूप वजन कसं वाढेल, त्यांच्या घरगुती जो आहार असेल त्या आहारातून मुलांचं वजन कसे वाढेल तर त्या पद्धती त्यांना समजावून सांगून आणि घरी पण स्वच्छता, मुलांचं पूर्व शालेय शिक्षण, अंगणवाडीत आम्ही काय मुलांना शिक पूर्व शालेय शिक्षण घेतो किंवा काय आहार देतो हे पालकांना समजून सांगितलं सांगतो. आणि तसंच त्यांचं घर घरून पण काय प्रतिसाद मुलांना द्यायला पाहिजे, त्यांनी कसं मुलांचं संगोपन करायला पाहिजे ते समजावून सांगतो. आणि तसंच I I T Mumbai यांच्यासोबत कुपोषण कमी करण्यासाठी मिशन न्यूट्रिशन याच्या आम्ही व्हिडिओ पण प्रकल्पातून आम्हाला जेव्हा प्रशिक्षण दिलं आहे त्याच्यातून व्हिडिओ पण आम्हाला दाखवले. आम्ही अंगणवाडीत त्या पालकांना मातांना बोलावून त्या व्हिडिओ पण त्यांना प्रत्यक्षात दाखवल्या. स्तनपान कसं करायचं, मुलं स्तनपान करताना कसे प पोझिशनमध्ये त्यांना घ्यायचं, हे सगळं त्यांना आहाराबद्दल सगळे व्हिडिओ आम्ही त्यांना मातांना दाखवलेले आहेत.
आम्ही ॲडमिट आहेत. माझ्या मुलीचं वजन कमी असल्यामुळे आम्हाला स्नेहा फाउंडेशनने इथं आणण्यासाठी मदत केली. आता इथे येऊन आमच्या मुलीच्या तब्येतीत खूप सुधारणा झाल्या. तिचं वजन कमी होतं, आता वाढलं आहे अर्धा किलो. जेवण करते व्यवस्थित, खेळते.